आज आहे पंधरा ऑगस्ट, आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस. अठ्ठ्याहत्तरावं वर्ष आहे हे, जिथे आपण स्वातंत्र्य विचाराने जगू शकतो. पण काही लोक असतात ना, ज्यांच्या विचारांना स्वातंत्र्यच नसतं. पण आज मी ज्यांची गोष्ट सांगणार आहे त्यांनी आपल्या विचारांना स्वातंत्र्य देऊन आपला एक छोटा व्यवसाय चालू केलेला आहे. हे आहेत हर्षद दादा. ह्यांचा व्यवसाय आहे सँडविच बनवणं. तुम्ही बघितलात हे सँडविच किती फास्ट बनवतायत ते. आणि हे कुठलं सँडविच असेल तुम्ही विचार करू शकता, चीज चटणी सँडविच. म्हणजे जे सँडविचमध्ये वेगवेगळ्या भाज्या वगैरे असतात त्याच्यापेक्षा एकदम सिम्पल वेमध्ये एखादं सँडविच असतं तसं या सँडविचचं यांनी इन्व्हेन्शन केलेलं आहे. तुम्ही बघितलात ह्यांचं वय फक्त तेवीस वर्ष आहे. या तेवीस वर्षात त्यांनी स्वतःच्या विचारांना स्वातंत्र्य देऊन स्वतःच्या मनाचं ऐकून त्यांनी एक हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि त्या व्यवसायामध्येही ठामपणे उभे राहिले. ह्यांनी जसे विचार केले तुम्ही पण तुमच्या विचारांना असं स्वातंत्र्य द्या. एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी ही हिंमत केली, त्यांच्या हिमतीला सलाम. तुम्ही सगळ्या प्रकारचं सँडविच टेस्ट केलं असाल, बट हे चीज चटणी सँडविच कधीतरी तुम्ही टेस्ट करा. तर पुन्हा एकदा तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.